नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लाडक्या बहिणीची KYC मोबाईलवरती, लॅपटॉपवरती किंवा कॉम्प्युटरवरती कशा पद्धतीनं घर बसल्या चेक करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
सर्वप्रथम आपण गुगलवरती आल्यानंतर इथं वेबसाईट टाकून घ्यायची आहे. KYC करण्यासाठी जी वेबसाईट आहे तीच वेबसाईट चेक करण्यासाठी पण आहे. इथं गुगलवरती टाकून घ्या लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in. He website टाकून घेतल्यानंतर तुम्हाला पहिलंच ऑप्शन दिसेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, यावरती क्लिक करा. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी ekyc क्र प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. हे जे अक्षर ब्लिंक होतं आहे यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीनं पुन्हा लाभार्थी आधार क्रमांक माहिती विचारेल. तर आपण इथं ज्यांची माहिती चेक करायची आहे KYC झाली की नाही त्यांचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं कॅप्चा विचारला आहे, तर तो आपल्याला समोर दिसतो आहे, तो कॅप्चा आपण इथं टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकून घेतल्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमती आहे, खाली काही माहिती दिली ती वाचून घ्या आणि खाली आल्यानंतर मी सहमत आहे यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर खाली ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला या पद्धतीने माहिती ओपन होईल. या आधार क्रमांकाची ekyc प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. या पद्धतीने तुमची KYC पूर्ण झालेली आहे असा मेसेज दिसेल. तर लाडक्या बहिणीची ekyc कोणाची बाकी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, व्हिडिओ बघू शकता तुम्ही आणि घरबसल्या ekyc करू शकता. तर या चॅनलवरती आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.